नमस्कार, मी विशाल परदेशी. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत की जगाच्या पाठीवर आत्ता या क्षणापर्यंत नेमकं काय काय घडलंय. चला जाणून घेऊयात वेगवान. गेल्या 24 तासात जगभरात कोरोनाचे तब्बल 1 लाख नवे रुग्ण वाढल्याची नोंद झाली आणि त्यामुळे कोरोनाग्रस्तांचा एकूण आकडा 64,64,000 गेलाय. तर आतापर्यंत 3,82,000च्या वर कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झाला. इटलीमध्ये कोरोना व्हायरसचा प्रसार रोखण्यासाठी घेतलेल्या सरकारी उपायांविरोधात निदर्शनं करण्याकरता शेकडो आंदोलक एकवटले होते. सरकारने घालून दिलेल्या नियमांना विरोध करत हे नागरिक रस्त्यावर उतरले होते. जपानमध्ये पुन्हा कोरोना व्हायरसचा धोका निर्माण झाला. गेल्या आठवड्यापूर्वी जपानमधील सर्व निर्बंध उठवण्यात आले होते. आता मात्र पुन्हा एकदा कोरोनाचा धोका वाढल्याने भीती निर्माण झाली आहे. जपानमध्ये नवे 34 कोरोना रुग्ण सापडले. ग्रीस पुन्हा पर्यटन सुरू करण्यासाठी सज्ज असल्याचं पर्यटन मंत्र्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र कोरोनाच्या या जोखमीच्या काळात पर्यटक सुरक्षित राहावे यासाठी आरोग्य तज्ज्ञांच्या सल्ल्याचं पालन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. 15 जून नंतर पर्यटकांना देशात प्रवेश दिला जाणार आहे. एका आंतरराष्ट्रीय संघटनेने अफगाणिस्तान हे मानवतावादी आपत्तीच्या टोकावर असल्याचा इशारा दिला, कारण अफगाणिस्तान सरकार कोरोना व्हायरसच्या जवळपास 80% प्रकरणांची चाचणी घेण्यात सक्षम नसल्याचं त्यांनी सांगितलं. इटली सरकारविरोधात मंगळवारी शेकडो लोक रोममधील रस्त्यांवर उतरले होते आणि यावेळी सरकार अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. नागरिकांनी इतर युरोपियन संघटनांच्या वक्तव्यांकडे दुर्लक्ष करावं, सरकार अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलं. लॉकडाऊनमुळे इटलीत अनेक युरोपियन देशांचे नागरिक अडकून पडले होते. विमान उड्डाणाला परवानगी देण्यात आल्यानं नागरिकांनी आपल्या देशात जाण्यासाठी रोमच्या फिमिसिनो या विमानतळावर गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे ब्राझील देश हैराण झालाय. साऊ पाओलो नंतर कोरोनाचा सर्वाधिक फटका जो आहे तो रिओ दी जेनेरोला बसलाय आणि त्यामुळे चीनकडून ब्राझील देशाला मोठी मदत करण्यात आली आहे. औषध आणि इतर साहित्य चीननं ब्राझील देशाला दिलंय. कोरोनाचा फटका ऑस्ट्रेलियाच्या अर्थव्यवस्थेला सर्वाधिक बसला. गेल्या 29 वर्षांनंतर कोरोनामुळे आर्थिक मंदी आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. रोहिंग्या मुस्लिम राहत असलेल्या कॅम्पमध्ये कोरोनाचा शिरकाव झालाय. कोरोनामुळे एकाचा मृत्यू झाल्याने धोका आणखी वाढलाय. हजारो रोहिंग्या मुस्लिम बांगलादेशातील तंबूच्या कॅम्पमध्ये राहतात. पाकिस्तान सरकारनं लॉकडाऊनचे नियम शिथिल करून सार्वजनिक वाहतुकीला परवानगी दिली आणि त्यामुळे कराचीमध्ये रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक दिसते.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर झेक प्रजासत्ताक आणि स्लोव्हाकिया या दोन्ही देशांनी प्रवाशांसाठी देशाच्या सीमा पूर्णपणे उघडल्यात, तशी घोषणाच दोन्ही देशांनी केली आहे. स्वीडन देशात कोरोनाचा मृत्यूदर जगात सर्वाधिक असल्याची नोंद करण्यात आली. लोकसंख्येच्या तुलनेत सर्वाधिक मृत्यूदर स्वीडनमध्ये आहे. देशात आतापर्यंत 1000 लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. युरोपियन देशातील नागरिकांवर घातलेली प्रवासबंदी 15 जूनपासून उठवण्याचा विचार जर्मन सरकार करत आहे. मात्र युरोपियन सरकारनं नियमांचं पालन केलं नाही तर प्रवासबंदीचा निर्णय पुन्हा घेण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला. अमेरिकेतील जॉर्ज यांची पोलिसांकडून झालेली हत्या भयंकर आणि अक्षम्य असल्याचं मत ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी व्यक्त केलेलं आहे. असं मत संसदेत जॉन्सन यांच्यासमोर विरोधकांनी जॉर्ज यांच्या हत्येबाबत प्रश्न उपस्थित करून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर उत्तर देताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्व सार्वजनिक मेळाव्यांवर बंदी घालून इराकने कर्फ्यू कायम ठेवला आहे. बगदादमधील पार्क, मशीद आणि अम्युजमेंट पार्क बंदच राहणार आहेत. चीनमधील वुहानमध्ये कोरोनावर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याचा दावा करण्यात आला आहे. वुहानमधील 10,000 लोकांच्या कोरोना टेस्ट केल्यानंतर केवळ 0.3% लोकांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. 22 मार्चपासून बंद असलेलं फ्लॉरिडा कीज बेट हे पुन्हा पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलंय. बेटावरील रेस्टॉरंट, समुद्रकिनारे, पर्यटन स्थळे आणि इतर व्यवसाय सुरू करताना आरोग्यविषयक उपाययोजनांचा विचार केला जाणार आहे. फ्रान्समधील पॅरिस शहरातील कॅफे आणि रेस्टॉरंट पुन्हा खुली करण्यात आली आहेत. पॅरिस रेस्टॉरंट आणि कॅफेसाठी प्रसिद्ध आहे. इटलीचे राष्ट्राध्यक्ष सर्जिओ मॅट्रेल्ला यांनी कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांच्या स्मरणार्थ पुष्पहार अर्पण केलाय. फेब्रुवारीला पहिल्यांदा कोडोग्नो इथे पहिला कोरोनाचा रुग्ण सापडला होता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी मंगळवारी मंत्र्यांशी चर्चा करून कोरोनामुळे डगमगलेली अर्थव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिलेत. येमेन हा देश सध्या काळाविरुद्धच्या शर्यतीत असल्याचा इशारा संयुक्त राष्ट्रांच्या सरचिटणीसांनी दिलाय. सिंगापूरने मंगळवारी 75% देश खुला केला. एप्रिलपासून सिंगापूरमध्ये लॉकडाऊन घोषित करण्यात आला होता. टर्कीची राजधानी अंकारामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घालण्यात आलेले निर्बंध शिथिल करण्यात आले.
1889 मध्ये ॲडॉल्फ हिटलर ज्या घरात जन्मला होता त्या घराची नव्याने रचना करण्याची योजना ऑस्ट्रियाच्या अधिकाऱ्यांनी सादर केली आहे. पूर, टोळधाड आणि कोरोना व्हायरसचा सतत होत असलेला व्यापक परिणाम यामुळे सोमालियामधील रहिवासी संकटात सापडलेत. चिलीची राजधानी सँटियागोमध्ये शेकडो पेरू, कोलंबियन आणि बोलिव्हियनमधील नागरिक वेगवेगळ्या दूतावासांसमोर तळ ठोकून बसलेत. ब्राझीलमधील रिओ दे जानेरिओमध्ये हळूहळू लॉकडाऊनचे नियम शिथिल केले जात आहेत. जर्मनीतील कोलोन या शहराने लहान मुलांना कोरोना व्हायरस म्हणजे नेमकं काय हे समजून देण्यासाठी ओपन एअर प्रदर्शन भरवलं आहे. इटलीमध्ये 74वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. इटालियन वायुदलाने राष्ट्रध्वजाचे तीनही रंग आकाशात उधळत फ्लाय पास्ट केला. मिनेसोटामध्ये राष्ट्रीय सुरक्षा रक्षकांनी गुडघ्यावर बसून निदर्शकांना संबोधलंय. शहरात कर्फ्यू असल्याने सर्वत्र सुरक्षा रक्षकांच्या फौजा तैनात करण्यात आल्या. लिव्हरपूलच्या खेळाडूंनी एनफिल्ड स्टेडियमवर गुडघे टेकत जॉर्ज फ्लॉइडच्या निधनानंतर सुरू असलेल्या निदर्शनांना समर्थन दर्शवलंय. नॉर्थ कॅरोलिनाचे गव्हर्नर रॉय कपूर यांच्या घोषणेनंतर शहरात शेकडो सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेत. शहरात सुरू असलेल्या आंदोलनामुळे कर्फ्यू घोषित करण्यात आला. अमेरिकेत पोलीस आंदोलकांना अमानुषपणे अटक करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. अनेक पोलीस मिळून आंदोलकांना मारहाण करत असल्याचं सांगण्यात आलंय. पोलिसांकडून कृष्णवर्णीय व्यक्तीची हत्या करण्यात आल्याचा निषेध करण्यासाठी आंदोलकांनी अमेरिकेची माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांच्या पुतळ्याजवळ गर्दी केली होती. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बघूयात जगाच्या पाठीवर नेमक्या आणखीन कोणकोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत. मंगळवारी स्वीडनची राजधानी स्टॉकहोम इथे जॉर्ज फ्लॉइडच्या निधनाच्या निषेधार्थ रॅली काढण्यात आली. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. वर्णभेद आणि पोलिसांची मुजोरी थांबवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती आणि यावेळी अनेक आंदोलनकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. जॉर्ज फ्लॉइडच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आणि स्वदेशी ऑस्ट्रेलियन लोकांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी ऑस्ट्रेलियात आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणा देणारे फलक हातात घेतले होते. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 2 ऑस्ट्रेलियन नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि याचाही यावेळी निषेध करण्यात आला.
इंग्लंडमधील बॉर्नमाउथ इथे हजारो नागरिकांनी एकत्र येत ब्लॅक लाईव्ज मॅटर या आंदोलनात सहभाग घेतला होता. आंदोलनकर्त्यांनी आपल्या गुडघ्यावर बसून जॉर्ज फ्लॉइड याला श्रद्धांजली वाहिली आणि यावेळी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यात आलं आणि जॉर्जला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. न्यूयॉर्कमध्ये सुरू असलेल्या आंदोलनामुळे अनेक दुकानांचं नुकसान झालं. अनेक जणांनी दिवसाची सुरुवात ही आपल्या दुकानांची सफाई करण्यापासून केली. आंदोलनकर्त्यांनी अनेक दुकानांच्या काचा फोडल्या, त्यामुळे कोरोनाच्या संकटात दुकानदारांना आणखी एका आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. न्यूयॉर्कमध्ये कर्फ्यू घोषित करण्यात आला, मात्र तरीही अनेक आंदोलनकर्ते रस्त्यावरती येऊन आंदोलन करतात. मॅनहॅटनमध्ये अनेक आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कर्फ्यू दरम्यान कोणत्याही व्यक्तीला किंवा वाहनाला बाहेर येण्यास मनाई असतानाही नागरिक घराबाहेर आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. जॉर्ज फ्लॉइडच्या मृत्यूच्या निषेधार्थ ह्युस्टनमध्ये 60,000 निदर्शकांनी रॅली आणि मोर्चा काढला. यामध्ये जॉर्ज फ्लॉइडच्या कुटुंबानेही सहभाग घेतला होता. जवळपास 1 तास रॅली काढण्यात आली आणि त्यानंतर नागरिकांनी जोरदार घोषणा दिल्या. या रॅलीत स्थानिक राज्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्तेही सहभागी झाले होते. मंगळवारी हजारो आंदोलनकर्ते व्हाईट हाऊस बाहेर जमा झाले होते. त्यांना रोखण्यासाठी व्हाईट हाऊस बाहेर बॅरिकेड्सही लावण्यात आले. व्हाईट हाऊस बाहेर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करून जमावाला पांगवलं. जॉर्ज फ्लॉइडच्या हत्येच्या निषेधार्थ मंगळवारी अर्जेंटिनामध्ये आंदोलन करण्यात आलं. अनेक देशांमध्ये तीव्र आंदोलनं सुरू आहेत. कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासाठी अर्जेंटिनामध्ये लॉकडाऊन घोषित करण्यात आला आहे. मात्र नागरिकांनी लॉकडाऊनचे नियम मोडत आंदोलन केलं आहे. लॉस एंजलिसमध्येही जॉर्ज फ्लॉइडच्या हत्येविरोधात आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत 2700हून अधिक जणांना पोलिसांनी अटक केली आहे. कर्फ्यूचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अमेरिकेतील बेथेस्डा इथे मंगळवारी जॉर्ज फ्लॉइडच्या हत्येचा निषेध करण्यासाठी मोठा समुदाय जमला होता. शेकडो नागरिक रस्त्यावरती बसले होते. रस्ते आंदोलनकर्त्यांनी अडवून ठेवले होते आणि शहरातील स्थानिक वृत्तवाहिन्यांनी ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहेत. इस्रायलमधील तेल अवीव या शहरात शेकडो लोकांनी एकत्र येत फ्लॉइडच्या हत्येचा निषेध व्यक्त केलेला आहे. यावेळी अमेरिकन सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी ब्लॅक लाईव्ज मॅटर अशा आशयाचे फलक आपल्या हाती घेतलेले होते. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.